गडहिंग्लज तालुक्यातील महागावातील इंडिया वन या कंपनीचं एटीएम अज्ञात चोरट्यांनी शनिवारी पहाटे गॅस कटरच्या सहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. दरम्यान त्या चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे जाळून एटीएम मशीनची तोडफोड केली. या घटनेची महागावात चांगलीच चर्चा रंगली आहे.
गडहिंग्लज तालुक्यातील महागावातील पाच रस्ता परिसरात प्रवीण शिंदे यांच्या हॉटेलसमोर इंडिया वन नावाचं एटीएम आहे. हॉटेल मालक प्रवीण शिंदे त्या गाळ्याच्या वर राहतात. आज सकाळी शटरचं कुलूप तुटलेलं दिसून आलं तर सीसीटीव्ही कॅमेरा जाळून आतील एटीएम मशीनचा वरील भागही तोडण्यात आला होता. चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं एटीएम मशीन तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही. संबंधित गाळा मालकानं ताबडतोब गडहिंग्लज पोलीस आणि एटीएम कंपनीच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. बँकेचे अधिकारी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पोलिसांनी श्वान पथकाला देखील पाचारण केलं, पण चोरट्यांचा माग निघाला नाही.